बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटते बघा. उजवीला पळणारे वल्लरे अजय फुलोरे बीडकरांचे रायफल, रायफल सोबत नितीन शेठ गवळी यांचा ओमे. इकडे गाडी पळणाऱ्या गाड्या सुटल्या पाहिजे बघा. बिंजोरची महत्वपूर्ण शर्यत चालू आहे. उजवीला ओम पळतोय, ओम सोबत रायफल, इकडे डॉन पळतोय, डॉन सोबत शिवाय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतो बिंजोरचा मानकरी? दोन्ही गाड्या सुपर फास्ट अट्टी अट्टीची लढत आहे, लढत आहे, लढत झाली आणि आत्ताची शर्यत पंचांनी पेंडिंग ठेवले.
दोन्ही गाड्या मला घ्या या ठिकाणी. चला वारदुलांची गाडी खाली निघली.
हा विसावा नाव बिंजोरला आले एकूण प्रसन्न बारणे, शंभू ग्रुप बारणे साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम बिंजोर. हा हा पेंडिंगचा निकाल पंचांनी बघून डावी साईड दिले. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिजे तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघर यांचा डॉन.